नमस्कार, मी Manisha. Bright Foods and Creation हे यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बाहेरून खारे शेंगदाणे आणण्यापेक्षा घरच्या घरी खारे शेंगदाणे कसे करायचे ते पाहूयात. त्यासाठी खूप काही साहित्य लागत नाही, फक्त शेंगदाणे आणि मीठ याचा वापर करून आज आपण भट्टीसारखेच खारे शेंगदाणे तयार करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी जवळजवळ अर्धा किलो शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे दोन प्रकारचे असतात, एक लहान आणि पांढरे असतात आणि दुसरे शेंगदाणे खूप डार्क रंगाचे आणि मोठे असतात. हे मोठे शेंगदाणेच आपण खारे करण्यासाठी वापरणार आहोत. त्यासाठी पाणी गरम करायला ठेवूयात. साधारण आपले सर्व शेंगदाणे या पाण्यामध्ये बुडतील इतकं पाणी यामध्ये उकळत ठेवायचं. पाण्याला उकळी येण्यासाठी आपण झाकून ठेवूयात. पाण्याला उकळी आली की आपण गॅस कमी करूयात आणि यामध्ये आता शेंगदाणे घालूयात. पहा, आपले सर्व शेंगदाणे पाण्यामध्ये बुडले गेलेत, इतके पाणी ठेवले आहेत. थोडेसे आपण हे हलवून घेऊयात. आता यामध्ये 5 ते 6 चमचे मीठ घालूयात. मीठही आपण हे हलवून घेऊयात. 5 ते 6 मिनटं मंद आचेवर शिजवून घ्यायचे. मधून मधून ह्याला हलवत राहायचे. आता आपण हे झाकून ठेवूयात. 6 मिनटं झालेले आहेत. आपण हे झाकण काढून घेऊयात. पहा, आपले शेंगदाणे शिजले गेले आहेत. शेंगदाण्याची साल सुकली की मग ओळखायचे शेंगदाणे शिजले गेले आहेत. आता शेंगदाणे पाण्यातून बाजूला काढूयात. त्यासाठी एका गाळणीत शेंगदाणे काढून घेऊयात. पाण्यातून काढल्यानंतर 2 मिनटं तसेच गाळणीमध्ये ठेवायचे. नंतर एका कॉटनच्या कपड्यावरती हे शेंगदाणे आपण पसरून घ्यायचे. अर्धा तास फॅनखाली सुकवून घेऊयात. अर्धा तास झालेला आहे. शेंगदाण्यातील सर्व पाणी सुकलेलं आहे. शेंगदाणे कोरडे झालेले आहेत. एक लोखंडी कढई घेऊन अर्धा किलो मीठ घालून थोडेसे मीठ आधी थोडे गरम करून घ्यायचे. हे मीठ मी अगोदरही शेंगदाणे भाजण्यासाठी वापरलेले आहे आणि नंतरही आपण हे शेंगदाणे भाजण्यासाठी वापरू शकतो. थोडेसे शेंगदाणे यामध्ये घालूयात. मंद गॅसवरती छान असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजत आले की साल निघायला लागते, म्हणजे शेंगदाणे भाजले गेले आहेत असे समजायचे. गॅस हा मंदच ठेवायचा. जर गॅस मोठा केला तर शेंगदाणे खूप लवकर करपतात. पहा, शेंगदाणे भाजले गेले आहेत. आता आपण हे झाऱ्याने काढून घेऊयात. आता आपण उरलेले थोडे शेंगदाणे यामध्ये घालूयात. थोडे थोडेच भाजून घ्यायचे, म्हणजे छान भाजले जातात.
थंड झाले की आणखी कुरकुरीत होतात. गॅस मोठा नाही करायचा, दाणे करपतात म्हणून मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. मस्त कुरकुरीत भाजले गेलेत. आता हे आपण काढून घेऊयात. मस्त असे खारेदाणे तयार झालेले आहेत. कसा वाटला हा आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. खूप अशी सोपी रेसिपी आहे, सहज तुम्ही नवरात्रामध्ये करू शकता. काही साहित्य आपण इथे वापरलेलं नाही, फक्त शेंगदाण्याचा वापर करून आपण हे खारेदाणे तयार केलेले आहेत. तेही अगदी भट्टीमध्ये मिळतात, अगदी तसेच शेंगदाणे आपण घरच्या घरी तयार केलेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.